कोल्हापुरात आंतरशालेय क्रीडा महोत्सव 2024 उद्घाटन सोहळा उत्साहात. मुक्त सैनिक विद्यापीठाअंतर्गत शांकृ पंत वालावलकर हायस्कूल, कोल्हापूर येथे आंतरशालेय क्रीडा महोत्सव उद्घाटन सोहळा उत्साहामध्ये संपन्न झाला. प्रमुख उद्घाटक म्हणून क्रीडा उपसंचालक कार्यालयाचे अधीक्षक वसंत पाटील, अनंत फाउंडेशनच्या अध्यक्षा पूजा जोशी, सामाजिक कार्यकर्ते महेश वारके, आंतरभारती शिक्षण मंडळाचे सचिव MS Patole, मुख्याध्यापिका वृषाली कुलकर्णी, उपमुख्याध्यापक RP More, पर्यवेक्षक SP Patil आदी मान्यवरांच्या हस्ते आकाशात फुगे सोडून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. क्रीडा शिक्षक राष्ट्रीय प्रशिक्षक राजेंद्र बनसोडे, क्रीडा शिक्षक देविदास महाले, क्रीडा शिक्षिका इंद्रायणी पाटील, शालेय क्रीडा मंत्री श्रेयस शिंदे यांनी क्रीडा शपथ दिली. राष्ट्रीय खेळाडू गिरिजा विभुते हिने क्रीडा ज्योतीचे संचलन केले. या प्रसंगी आंतरराष्ट्रीय MLB camp केलेले जय कुंभार, समर्थ जाधव, स्वराज यांचा तसेच राष्ट्रीय खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. लाठी काठी, कॅलेस्थिनिक्स व स्पोर्ट्स डान्स यामुळे कार्यक्रमाची शोभा वाढली. मान्यवरांचे आभार इंद्रायणी पाटील यांनी मानले, तर पल्लवी यादव यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. Bureau report, Shahu news, Kolhapur.